Bhadgaon तालुक्यातील वलवाडी येथे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. या चेअरमनपदी निळकंठ वना पाटील तर व्हाईस चेअरमनपदी रामदास खंडू सोनवणे यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. ठरल्याप्रमाणे माजी चेअरमन शिवाजी साहेबराव पाटील यांनी राजीनामा दिल्याने ही निवडणूक घेतली असता ती बिनविरोध झाली. या सोसायटीचे पॅनल प्रमुख व माजी सरपंच आबासो बाबाजी ओंकार पाटील यांनी पुढाकार घेऊन ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी दिली. यात ही बिनविरोध निवडणूक प्रक्रिया विविध कार्यकारी सोसायटीच्या दालनात निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पार पडली. यावेळी माजी चेअरमन लोटन पाटील, माजी चेअरमन शिवाजी पाटील, माजी चेअरमन प्रभाकर पाटील तसेच भीमराव पाटील, शंकर वना पाटील, नारायण भगवान पाटील, माधवराव पाटील, साहेबराव पाटील, प्रकाश पाटील, रवींद्र पाटील, गणेश पाटील आदी संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच गावातील माजी सरपंच व माजी चेअरमन शामराव पाटील, माजी चेअरमन प्रवीण पाटील, आबासो डी के पाटील, माजी सरपंच गोकुळ पाटील, माजी सरपंच विकास पाटील, माजी सरपंच योगेश पाटील, विद्यमान सरपंच संजय पाटील, माजी उपसरपंच अरुण हिरामन सोनवणे, धनराज रणधीर बागुल, माजी चेअरमन मनोहर पंडित पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच शांताराम पाटील, नवल पाटील, माजी संचालक निळकंठ मालजी पाटील, माजी चेअरमन तथा माजी सरपंच जगन्नाथ पाटील, माजी चेअरमन मनोहर पाटील, गुलाबराव पाटील, माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य नाना डोंगर पाटील, दिलीप पाटील, सुरेश पाटील, प्रमोद पाटील, राजेंद्र पाटील, रवींद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव गुलाबराव मोरे, हिम्मत पाटील, माधवराव पाटील, दत्तू पाटील, युवराज वेडीस, सुभाष वेडीस तसेच गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.